रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुरूंदवाड पाणीप्रश्नी कोल्हापूर सर्किट बेंच समोर जनहित याचिका, राजू आवळे. कुरुंदवाड शहराचा जिव्हाळ्याचा प्रश्न हा पाणी प्रश्न आहे. यासाठी नगरपालिकेसमोर गेली 6 महिने साखळी उपोषण आंदोलन सुरू आहे. लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाने याकडे जाणीवपूर्वक पाठ फिरवली आहे. त्यांच्याकडून हा पाणीपुरवठा मंजूर होणार नाही अशी मानसिकता तयार झाल्याने आम्ही मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंच समोर जनहित याचिका दाखल केली आहे, अशी माहिती कुरुंदवाड शहर सर्वपक्षीय कृती समितीचे प्रमुख राजू आवळे व प्रफुल्ल पाटील यांनी आयोजित केलेल्या पत्रकार बैठकीत दिली. यावेळी मुंबई उच्च न्यायालयाचे वकील धैर्यशील सुतार हे उपस्थित होते.
यावेळी बोलताना आवळे पाटील म्हणाले, पाणी प्रश्नासाठी आम्ही अनेक आंदोलने केली. गेल्या 10 ते 11 वर्षापासून या पाणीपुरवठा योजनेचं काम रखडलं आहे. यासाठी आम्ही विविध पक्ष संघटना यांच्या वतीनं गेल्या 6 महिन्यापासून साखळी उपोषणाचं आंदोलन सुरू केलं. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी उपोषणस्थळी भेट देऊन 1 महिन्यात हा प्रश्न सोडवू असं आश्वासन दिलं होतं. मात्र आज तागायत त्यांनी तो शब्द पाळलेला नाही असा आरोप करून ते म्हणाले, तथापि गेल्या 15 दिवसापूर्वी पत्रकारांशी बोलताना आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी नागरी विकास पायाभूत सुविधा या योजनेतून 50 कोटी रुपयांच्या निधीची तरतूद उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून मंजूर करून घेणार आहोत. लवकरच हा प्रश्न मार्गी लागेल, हा प्रश्न मी सोडवणार असं त्यांनी ठामपणे सांगितलं होतं. आम्ही न्यायालयात गेल्यानंतर यांना साक्षात्कार कसा झाला, ते फॉरेनला गेले होते का, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. दरम्यान ॲडव्होकेट धैर्यशील सुतार म्हणाले, जनतेला पाणी देणं हा घटनात्मक अधिकार असताना शुद्ध पाणी मिळत नाही हे दुर्दैव आहे. या अधिकाराची पायमल्ली होत असल्याने जनहित याचिकेच्या माध्यमातून आम्ही न्यायालयाकडे धाव घेतली आहे. कुरुंदवाड इचलकरंजी कोल्हापूर रस्त्यात खड्डे पडले आहेत. उच्च न्यायालयात यामध्ये हस्तक्षेप करावा लागतो, यापेक्षा दुर्दैव ते काय. 14 कोटी रुपयांचे पाणीपुरवठा आता 50 कोटी रुपये झाले आहेत. येत्या 6 नोव्हेंबर रोजी याबाबत सुनावणी होणार असून यामध्ये आम्हाला निश्चित न्याय मिळेल असा आमचा विश्वास आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर SK Mane तसेच कृती समितीचे तान्हाजी आलासे, जितेंद्र साळुंखे, अभिजित पवार, राजू बेले, ND Patil, Annasu Jamadar, अण्णासू जामदार, अनिकेत बेले, नायकू ढेरे, महावीर आवळे, केशव देशपांडे, चंद्रकांत गावडे, विजयकुमार माने, सुरेश हलवाई आदी सदस्य उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी आनंदा शिंगे, कुरुंदवाड.
मुद्द्यावर आणि जो मुद्दा आहे त्याच्यावर बोलतो आता. भारताला स्वातंत्र्य 1947 मध्ये मिळालं. आपण 2025 मध्ये आहे. आपण शुद्ध पाणी जनतेला देऊ शकत नाही, याच्या इतकं दुर्दैव काय असू शकतं? आपल्याला एक साधी पाणी पुरवठ्याची स्कीम या कुरूंदवाड शहराला नदीजवळ असताना ती होऊ शकत नाही, याच्या इतकं दुर्दैव काय असू शकतं? आपल्या घटनेनं आपल्याला अधिकार दिलाय की स्वच्छ पाणी पुरवठा मिळणं हा घटनेचा घटनात्मक अधिकार आहे. त्याचं काय झालं? घटनात्मक अधिकाराची पायमल्ली तर राजरोस होते. रस्त्यावरचे खड्डे, रस्त्याच्या आपल्या मूलभूत अधिकाराची पायमल्ली होत आहे. उच्च न्यायालयाच्या आदेशाचा अवमान केला जातो. कोल्हापूरमधले खड्डे, कुरुंदवाडमधले खड्डे, इचलकरंजीमधले खड्डे, खड्डेच खड्डे. काय चाललंय? आपले मूलभूत अधिकार कुठे आहेत? पुस्तकात. न्यायालयाचे आदेश कुठं? पुस्तकात. काय उपयोग आहे? आपल्या सुदैवानं गवई साहेबांच्या कृपेनं उच्च न्यायालयाचं खंडपीठ आज कोल्हापुरात झालं. त्यामुळं ही जनहित याचिका आम्ही, मला वाटतं या सर्किट बेंचमधली पहिलीच जनहित याचिका आपली आहे या मूलभूत पाणी प्रश्नावर. आम्ही याच्यावरची सुट्टी पडल्यामुळं आता 3 तारखेनंतर कोर्ट सुरुवात होईल. आज ती जनहित याचिकेची सुनावणी 6 तारखेला कोर्टानं निश्चित केली आहे. आणि दरम्यानच्या काळामध्ये मी बऱ्याच गोष्टी वृत्तपत्रामध्ये वाचल्या, माझ्या काही मित्रमंडळींच्याकडून ऐकल्या, पण उच्च न्यायालयासमोर हा सध्या प्रश्न प्रलंबित आहे. उच्च न्यायालय यामध्ये योग्य तो आदेश नक्कीच देणार आहे. आपल्या घटनात्मक अधिकाराचं रक्षण करणे हे उच्च न्यायालयाचं काम आहे आणि ते करणारच, यात मला कोणतीही शंका नाही. न्यायव्यवस्था ही आपली अंतिम आशास्थान आज अखेर तर आहे आणि ती तशाच पद्धतीनं आपल्या सर्वांचा विश्वास ती सार्थ ठरवल्याशिवाय राहणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे घटना आपल्याला दिली त्यातले मूलभूत अधिकाराचं अर्थबोधन उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय यांनी वेगवेगळ्या निवाड्यामध्ये लावलं. त्याच्या संबंधीचे अधिकार आज आपण त्या अधिकारासाठी 75 वर्षानंतर सुद्धा झगडत आहोत. ही परिस्थिती आपली. आणि साधी पाणी पुरवठ्याची स्कीम होऊ शकत नाही, जी 14 करोड रुपये, जो 14 कोटी रुपयाची आज 50 कोटी रुपयावर गेली. काय चाललंय आपल्या देशामध्ये? काय चाललंय आपल्या गावात? इतकी दिवस आता तुम्हाला वाटेल की हा इथं कसा, तर सुट्टी आहे, मला बिन पाण्याची करायची सवय पडलेली आहे, त्यामुळे आज करायला आलो इथं बिन पाण्याची, आणि सुट्टी पण आहे, मला पण काही काम नाही. त्यामुळे ही परिस्थिती आहे आता सध्या. त्यामुळं ही पाणी पुरवठ्याची स्कीम लवकरात लवकर अंमलबजावणी व्हावी या सगळाच आपल्या सर्वांचा उद्देश आहे आणि आपण ही करायचं आहे. याच्या आधी सुद्धा कोल्हापूरमध्ये किती याचिका झाल्या, कसं केल्या हे सगळ्यांना माहिती आहे. तुम्ही पत्रकार बांधव तर माझ्या पाठीशी नेहमी राहिलेला आहात, याबद्दल काही सांगायची गरज नाही.
खरं तर पत्रकार मी लहान असताना, ते लहान असताना, मी लहान असल्यापासून ते काही ओळखणारी इथं मंडळी आहेत. तर आपण सर्वांनी मिळून ही जे काही पाणी पुरवठ्याचा प्रश्न कुरूंदवाड जनतेसमोर आहे तो पूर्ण करायचा आहे आणि नवीन आशास्थान निर्माण करणं आज गरजेचं आहे. गावं सक्षम होणं गरजेचं आहे, पण आज स्थिती आपल्या गावामध्ये तशी दिसत नाही, ही दुर्दैवानं वस्तुस्थिती आहे. तर आपल्या सर्वांसमोरचा प्राधान्यक्रम हाच आहे की पाणी पुरवठ्याची योजना ही लवकरात लवकर भविष्यकाळात पूर्ण होऊन या कुरुंदवाडच्या जनतेला स्वच्छ व मुबलक पाणी मिळावं ही सर्वांची इच्छा आहे. आणि याचिकेची सुनावणी लवकरच होऊन त्यामध्ये उच्च न्यायालय कोल्हापूरचं सर्किट बेंच योग्य तो निर्णय घेईलच, याबद्दल मला विश्वास आहे.